लोकसभा चुनाव, vidharbh का जनमत किसके साथ, देखें लगातार U C N news पर।
अमरावती मतदारसंघात प्रहार संघटनेनं नवनीत राणांविरोधात उमेदवार उभा करून राजकीय वातावरण तापवलं असतानाच आमदार बच्चू कडू यांनी त्यांच्यावर जोरदार टीका केली आहे. स्वतः दोन कोटींच्या गाडीत फिरायचे आणि गरिबांना सतरा रुपयांची साडी वाटायची, हे सर्व करून मेळघाटचा अपमान करण्यात आला, अशा शब्दात त्यांनी नवनीत राणा यांच्यावर निशाणा साधला.
मोठं बेमान निघालं तर पैसा मायची सेवा नाही करू शकत. मायची सेवा करायला अंतर्मन तयार पाहिजे, चांगले विचार पाहिजे. साडेसतरा रुपयाची साडी देऊन त्या मेळघाटची बेइज्जती करून टाकली. दोन कोटीच्या गाडीत फिरायचं, साडेसतरा रुपयाची साडीमध्ये लोकांना गुलामीकडे नेण्याची व्यवस्था मित्रो तोडून टाकावं लागेल, तोडावं लागेल. लाख बलिदान घ्यावं लागलं तरी चालेल. आमचं तर सगळं सुखात होतं, राजकुमारजी आम्ही सुखातच होतोय. फक्त निरोप काय होता, तटस्थ राहा, ना इधर ना उधर. पण सुखातली आम्ही दुःखात नाही, कष्टात टाकण्याचं काम केलं, इमानदारीकडे जाण्याचं काम केलं. आणि आम्हाला सांगायचं आहे, सतरा रुपयाची साडी निवडणुकीत वेळेस वाटलेली मतपरिवर्तन नाही करू शकत.